मंडळी, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये एक भयावह वास्तव समोर येत आहे, ते म्हणजे वाढते बिबट्यांचे मानवी हल्ले. शेतात काम करणारे शेतकरी, रात्री घरी परतणारे नागरिक आणि अगदी लहान मुलेही या हल्ल्यांचे बळी ठरत आहेत. पण तुम्हाला माहित आहे का, तुमच्या शेजारी ऊसाच्या फडात लपलेला हा बिबट्या आता फक्त वन्यजीव राहिलेला नाही, तर तो ऊसातील जीव बनलेला आहे. प्रश्न असा आहे की बिबट्या गावात का येत आहे आणि या समस्येवर मात करण्यासाठी सरकारने जो प्रस्ताव आणला आहे तो ऐकून अनेकांना धक्का बसेल आणि काही प्रश्नही निर्माण होतील. आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मात्र तुम्ही अजूनही आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. गेल्या काही वर्षांमध्ये बिबट्यांच्या जीवनशैलीत मोठा बदल झाला आहे. वनमंत्री गणेश नाईक यांच्या म्हणण्यानुसार बिबट्या हा आता पूर्वीसारखा फक्त जंगलातील प्राणी राहिलेला नाही. महाराष्ट्रात जिथे मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती केली जाते तिथे बिबट्यांची संख्या आणि पैदास मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ऊसांचे फड बिबट्यांना लपण्यासाठी सुरक्षित जागा आणि शिकार करण्यासाठी सोयीस्कर ठिकाणे पुरवतात. यामुळेच त्यांची संख्या वाढत चालली आहे. बिबट्या मानवी वस्तीत येण्याचे मुख्य कारण म्हणजे त्यांच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजेच जंगलांमध्ये शिकारीची कमतरता जाणवणे. हिंस्त्र प्राण्यांना जगण्यासाठी आवश्यक असलेले अन्न जंगलात उपलब्ध नसल्यामुळे हे प्राणी अन्नाच्या शोधात थेट मानवी वस्तीकडे धाव घेत आहेत. गावालगतचे पाळीव कुत्रे, शेळ्या, बकरे आणि दुर्दैवाने माणसेही त्यांच्या हल्ल्यांचे बळी ठरत आहेत. याच पार्श्वभूमीवर महायुती सरकारने एक अत्यंत वेगळा निर्णय घेण्याचे संकेत दिलेले आहेत. बिबट्यांनी खाण्याच्या शोधात जंगलाबाहेर येऊ नये यासाठी थेट जंगलातच खाद्य सोडण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. या प्रस्तावामध्ये तब्बल 1 कोटी रुपयांच्या शेळ्या, बकऱ्या जंगलात सोडण्याची योजना आखली जात आहे, अशी माहिती खुद्द वनमंत्री गणेश नाईक यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. जरी या निर्णयाला अधिकृतपणे मंजुरी मिळालेली नसली तरी पुण्यातील काही तालुक्यांमध्ये या प्रयोगाला सुरुवात झालेली आहे. जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर या तालुक्यांमध्ये वन खात्याने बिबट्यांना खाण्यासाठी शेळ्या किंवा बकऱ्या सोडल्या आहेत. या शेळ्या बकऱ्यांच्या गळ्यात टॅग लावलेले असतील. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जसा प्रत्येक गावात एक नंदी असतो तशाच प्रकारे बिबट्यांसाठी या खाद्य शेळ्या बकऱ्या सोडल्या जातील अशी संकल्पना आहे. बिबट्यांपासून मुलाबाळांचे आणि कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी वनमंत्र्यांनी नागरिकांना या सोडलेल्या शेळ्या बकऱ्यांचे रक्षण करण्याचे आवाहन केले आहे. याचा अर्थ बिबट्याला जंगलात अन्न मिळाले तर तो गावात येणार नाही अशी सरकारची भूमिका आहे. हा प्रयोग किती यशस्वी होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बिबट्या हा सध्या भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार शेड्यूल 1 मध्ये येणारा प्राणी आहे. याचा अर्थ त्याला सर्वोच्च संरक्षण प्राप्त झाले आहे आणि त्याचे शिकार पकडणे किंवा त्याला त्रास देणे हा गंभीर गुन्हा आहे. मात्र त्यांची वाढती संख्या लक्षात घेऊन वन खात्याने बिबट्याचा समावेश शेड्यूल 2 मध्ये करण्याची मागणी करणारा प्रस्ताव केंद्रीय वन खात्याकडे पाठवलाय. बिबट्या जंगलात नसतील तर त्यांची गणना वन्यजीव म्हणून करू नये असेही राज्य सरकारने केंद्रीय वन खात्याला सांगितले.
उसाच्या फडात वाढणाऱ्या बिबट्यांची गणना वन्यजीव म्हणून झाल्यास त्यांची संख्या खूप मोठी दाखवली जाते आणि या आकडेवारीनुसार त्यांच्या संवर्धनाचे नियम अधिक कठोर राहतात. त्यामुळे या नियमांमध्ये लवचिकता आणण्याचा हा प्रयत्न आहे. बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी नसबंदी हा उपायही विचाराधीन आहे. सध्या केंद्रीय वन खात्याकडून बिबट्यांची काही प्रमाणात नसबंदी करण्याची परवानगी राज्य सरकारला मिळालेली आहे. या उपायामुळे बिबट्यांच्या वाढत्या लोकसंख्येवर नियंत्रण मिळवता येईल अशी अपेक्षा आहे. राज्य सरकार प्रत्येक जंगलात बिबटे समप्रमाणात राहावेत यासाठी नियोजन करत आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी बिबट्यांची संख्या खूप जास्त झाली आहे तिथले काही बिबटे कमी संख्या असलेल्या जंगलांमध्ये स्थलांतरित केले जातील. त्यामुळे एखाद्या विशिष्ट भागातील मानवी वस्तीवरील धोका कमी होऊ शकतो. बिबट्यांच्या समस्येवर मात करण्यासाठी राज्य सरकारने एक अत्यंत धक्कादायक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर विचार करण्याची गरज असलेला प्रस्ताव केंद्र सरकारसमोर ठेवलेला आहे. राज्यातील ज्या भागांमध्ये बिबट्यांची संख्या खूप जास्त झालेली आहे तिथले बिबटे आफ्रिका खंडातील देशांमध्ये पाठवण्यासंदर्भात विचार सुरू आहे, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. वनमंत्र्यांनी सांगितल्यानुसार आफ्रिकेमध्ये वाघ आणि सिंह मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु तिथे बिबट्यांची संख्या कमी आहे. या आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रस्तावावर विचार करण्यासाठी केंद्रीय वन खात्याने राज्य सरकारला लेखी प्रस्ताव पाठवण्यास सांगितलेले आहे. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास महाराष्ट्रातील काही बिबटे खरोखरच आफ्रिकेतील जंगलांमध्ये स्थलांतरित केले जाऊ शकतात, जो वन्यजीव व्यवस्थापनाच्या दृष्टीने एक अभूतपूर्व निर्णय असेल. मंडळी, तुमच्या भागात बिबट्यांच्या हल्ल्यांची समस्या आहे का आणि सरकारचे हे उपाय तुम्हाला योग्य वाटतात का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.